नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर आत्ता सुरू आहे margshish mahina आणि आज आहे पहिला गुरुवार. तर गुरुवारी तर उपवास असतो मार्गशीर्ष महिन्यात. तर सकाळी उठल्यावर आधी मी ते गरम पाणी करते. घरातलं थोडंफार जे काही रोजचं रुटीन असतं ते आवरून झालेलं आहे, जसं की किचन प्लॅटफॉर्म पुसून झालेलं आहे, घरांना झाडू मारून झालेलं आहे. हे एक पावडर बनवली मी, या आधी एखाद्या व्हिडिओत मी सांगितले बहुतेक, मला आता कन्फर्म लक्षात नाही. आवडा रेठा आणि शिकेकाई यांची ती मी पावडर बनवली, म्हणजे बनवली नाही, मी रेडीमेड पावडर आणलेले ते आणि एकदा घरी बनवलं होतं, पण खूप तिखट असं आणि <laughs> खूप डोळ्यांना त्रास झाला होता. म्हणजे मला माहिती नव्हतं की एवढं त्याचं हे होतं असं, म्हणजे एवढं प्रॉब्लेम होतो असं. मी अख्खे घेऊन आली होती, पण मग त्यानंतर मी आता हे पावडरच आणते आणि रात्री त्याला मी भिजत घालते. सकाळी हेअर वॉश करायचा असतो त्याच्या आदल्या दिवशी, पण आज मी विसरले होते, त्यामुळे सकाळीच त्याला डायरेक्टली गरम करून घेतलं. आणि रात्री जरी भिजत घातलेलं असतं तरी मी ते गरम करूनच घेते आणि त्यानंतरच गरम असतानाच त्याला आपल्याला चाळून घ्यायचं आहे, कारण ते गार झाल्यावर चिकट होतं आणि ते खाली गाळलं जात नाही. आणि मी त्यात शॅम्पू मिक्स करते आणि मग हेअर वॉश करते. तर ते करून घेतलं होतं. त्यानंतर आंघोळ केली आणि सकाळची आपली जी काही नित्यपूजा असते रोजची, तर सगळ्यात आधी आता ती आवरून घेते.
आणि आज
सकाळीच मला पाट देखील मांडून घ्यायचं आहे. तर आणि सोबतच आज उंबरठ्याला हळदी लेपन करायचं आहे. तर प्रत्येक गुरुवारी किंवा मी असं मध्ये उपवासाला वगैरे काही करते हळदी लेपन, जेव्हा कधी करते तर दुपारी करते, सगळी कामं वगैरे आवरून झाल्यावर. तर आज मला सकाळीच करायचं होतं, कारण हळद ही माता लक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहे. आणि माझ्या डोक्यात असं होतं की घरात पाट मांडायच्या आधी हळदी लेपन करायला हवं, म्हणून मी सकाळी थोडं लवकर उठले होते आज, कारण आधीचा टिफिन पण असतो म्हणून. तर इथे मी हळद घेतलेली आहे, त्यात गोमूत्र, गुलाबजल आणि चंदन पावडर घालते आता, ज्यामुळे की हळदीचा तर वास छानच येतो, पण आणखीन सुगंधित असं तो उंबरठा आपला वाटतो. घरात प्रवेश करताना प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. तर हे चंदन पावडर मी त्यात घालून घेतलं आहे आणि अशा पद्धतीने हाताने न करता स्पूनने हळदी लेपन करते मी. आणि अशी चपटी आहे ती, तो जो काही चमचा माझ्या हातात आहे तो खालून असं चपटा असल्यामुळे छान अशी हळदची जी पेस्ट असते ती पसरते पटकन आणि एकसारखं असं लेपन होतं. आणि नंतर मग पाट मांडायच्या आधी मी घरातल्या देवांना आंघोळ घालून घेतली, देवपूजा आवरून घेतली, कारण मला देवघराच्या एक्झॅक्ट समोरच पाट मांडायचा असल्यामुळे मग ते तिकडे परत मला पूजा करता आली नसती, म्हणून मी आधी देवपूजा करून घेतली आणि मग पाट मांडायला घेतला.
आणि सध्या देवघरावर खूप जास्त धूळ येते, कारण ते खिडकीतून डायरेक्टली ऊन येतं त्यामुळे. तर रोजच्या रोज एक कपडा मारून घ्यायला लागतो. अक्षरशः हाताला लागते अशी धूळ जमा होते वरच्या बाजूला. तर थोडंसं मी वरवरचं आवरून घेतलं, म्हणजे पुसून घेतलं वरचं. त्यानंतर आता पाट मांडून घेते. आणि त्याआधी इथे रांगोळी काढायची तेवढी बाकी होती, तर ती काढून घेतली आणि खाली गोमूत्र टाकून मी पुसून घेतले आधी, जिथे मला पाट मांडायचा आहे तिथे. आणि पाटाच्या खाली स्वस्तिक काढलेलं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात आधी मग ही समई सुरू करून घेते मी, कारण मला आता पाट मांडायचा आहे आणि कुठल्याही पूजेला सुरुवात करताना आधी आपल्याला दिवा लावायचा असतो. मी बऱ्याचदा विसरते, पण आज होतं लक्षात. तर आधी समई लावून घेतली. त्यानंतर मग कलश स्थापना केली. खाली मी साधे आपले तांदूळ घेतले होते. तुम्ही ते अक्षताही वापरू शकता लाल पिवळ्या. तर मी साधे तांदूळ घेतले होते आणि मग त्यावर हळदी कुंकू वाहून घेतलं होतं. त्यानंतर कलश स्थापना केली. कलशावर स्वस्तिक ठिकाणी मी गंध लावून घेतलेला आहे. त्यानंतर एक रुपयाचं नाणं, सुपारी आणि एक फूल यांची पूजा करून आणि महालक्ष्मीचा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणून तो त्यात सोडलं आहे आतमध्ये पाण्यात. आणि आता गणपती बाप्पांची स्थापना करून घेते. तर मी ते जोडवेड्याची पानं घेतलेली 2 आणि त्यावर थोड्याशा अक्षदा घातल्या होत्या आणि मी त्यानंतर बाप्पांची स्थापना केली. आता इथे अभिषेकही करू शकता, पण मी आत्ताच देवांना आंघोळ घातलेली होती म्हणून मी अभिषेक नाही केला, फक्त मी स्थापना करून ठेवली आहे. त्यानंतर छान असं मी जे नारळ आणलं होतं काल, तर असा मरवट भरतो आपण देवीला, तसं भरून घेतला आधी पिवळा हळदीने. त्यानंतर कुंकू लावून घेतला. आणि पहिल्यांदा जेव्हा आपण गुरुवार करतो, पहिला गुरुवार असतो, तर संकल्प करायचा असतो, तर संकल्प सोडून घेतला. त्यानंतर माझी पूजा झालेली होती, नैवेद्य दाखवला. आणि पोथी तुम्ही सकाळी वाचू शकता किंवा संध्याकाळी वाचू शकता. तर मी आता फक्त पूजा मांडून घेतली, संकल्प सोडलेला आहे आणि संध्याकाळी पोथीचं वाचन मी करेल. तर असं काहीसं मी साधा सिंपल पद्धतीने गुरुवारचा जो पाठ असतो त्याची मांडणी केलेली आहे. आणि मध्ये बरेच दिवस माझा गॅप झालेला आहे आणि ह्यावर्षी मी पुन्हा आता सुरुवात करते आहे. म्हणजे मध्यंतरी मी करत होती पण पूजा वगैरे करत नव्हती, फक्त उपवास करायची. तर आता नवीन सुरुवात करूयात म्हटलं, म्हणून आज संकल्प करून घेतला. आणि तुमची जी काही इच्छा असेल ते बोलून तुम्ही संकल्प करू शकता. 5 वर्ष, 10 वर्ष, 5 वर्ष, 11 वर्ष तुम्हाला जेवढे धरायचं असतील उपवास तेवढे, किंवा मग बऱ्याच जणी नेहमीसुद्धा हे गुरुवार करतात.
11, 51, 21 जे काही त्यांना करायचे असतात ते मार्गशीर्ष महिन्यापासून सुरुवात करून महालक्ष्मीचे उपवास. तर पाठ मांडून झाल्यानंतर मग कुठलाही उपवास असू देत किंवा काही शुभवार शुभ दिवस असू देत, घरात काही पूजा असू दे, सगळ्यात आधी मी जेव्हा हळदी लेपन करते, हळदी लेपन करतानाच हे जे मेन डोअर असतं आपलं तर तेही गोमूत्राच्या पाण्याने पुसून काढते. तर आज विसरले होते, तर पाट वगैरे मांडून झाल्यानंतर मग आत्ता मी हे करून घेते. आधीचा जो स्वस्तिक काढलेला होता तो मी पुसून काढला आणि त्यावर आता नवीन स्वस्तिक बनवून घेतलेला आहे. अष्टगंध असेल तर त्याने तुम्ही बनवू शकता, कुंकूने बनवू शकता. तर माझ्याकडे ते केशरयुक्त गंध आहे, त्याने मी बनवले, पण ते ओलं असल्यामुळे सध्या दिसत नाही आहे, वाढल्यावर ते दिसेल. आणि हे बालाजीचं जे काही चिन्ह आहे ते मेटलमध्ये आहे, म्हणूनच प्रत्येक वेळेस दार उघडताना लावताना त्याचा खूप असा आवाज होतो. त्यामुळे बऱ्याच दिवसांचं डोक्यात होतं की त्याला खालून डबल सेलो टेपने आपण चिकटवून घेऊयात म्हणून, पण बऱ्याचदा मी विसरत होते. आज लक्षात होतं, आठवणीने ते आधी ते काम केलं, खाली चिकटवून घेतलं त्याला, ज्यामुळे की ते आता वाजणार नाही. आणि आज आधी शाळेमध्ये जाऊन घरी परत आला तोपर्यंत माझी कामं आवरून झालेलीच नव्हती. बरीच कामं पडलेली होती, भांडी पडलेली होती, किचन फरशी पुसायचं बाकी होतं, कपडे धुवून झालेले होते, पण वाळत घालायला वेळ नव्हता भेटलेला. कारण झालं असं की मला आज स्वामीचरित्राचं पारायण करायचं होतं दुपारी, कारण ही जी काही पोथी असते महालक्ष्मीची फारशी मोठी नसते, एक 10-15 मिनटात होते सगळी पूजा. मग म्हटलं काहीतरी करूयात दुसरं, तर गुरुवार होतं तर स्वामीचरित्र मला वाचायचं होतं, पण सकाळी माझं आवरण होतंच आहे तोपर्यंत 11 वाजेशीच क्लायंट आले. मग त्यानंतर लगातार 1-2 जण आले, त्यात मला खूप जास्त लेट झालं. आणि चहा वगैरे बनवला, चहा घेतला तेव्हाशी तर आधी घरी आला, म्हणजे त्याची <laughs> यायची वेळ झाली होती. मग थोडं बसून घेतलं अर्धा तास आणि हे तसंच पडून होतं. आता म्हटलं करूयात हळूहळू तयारी, ज्यामुळे की परत संध्याकाळी उशीर नको व्हायला. मग नको वापरू, स्टीलची नसेल ती, आपल्याला घेताना ती स्टीलची बाटली होती.
हा, मला स्टील आणि आयरन मध्ये काय डिफरन्स आहे तेच नाही माहिती. स्टील आणि लोखंडामध्ये काय फरक असतो तेच नाही माहिती आहे मला.
लोखंडाला गंज लागतं, स्टीलला लागत नाही.
बस एवढंच.
बस पॉश वाटतं स्टील बघायला, दिसायला असं दिसतं, असं दिसतं दिसायला स्टील.
हा. हा.
लोखंड काळं पडतं, हे काळं पडत नाही.
असं कसं? अच्छा, म्हणजे हे स्टील आहे का लोखंड आहे?
नाही, ते वेगळा प्रकार येतो.
काय आहे ते आता?
नॉनस्टिक येते, त्याला कोटिंग केलेली असते, ॲल्युमिनियम असतं मध्ये आणि बाहेरून कोटिंग केलेली असते.
हा. कशाची?
ते नॉनस्टिकचं ते जे आहे ते याच्यात ते नाही माहिती मला एवढं.
आणि नॉनस्टिक काय बनवायला येऊ शकतं?
त्याच्यात मेन पर्पज त्याचं की ऑइल कमी लागतं.
नॉनस्टिकमध्ये का ऑइल कमी लागतं?
येस.
कसं काय?
कारण भाज्या वगैरे काही आपण बनवायला टाकल्या साध्या कढईमध्ये तर त्या करपतात.
हा.
करपायला नको म्हणून पर्यायाने तेल जास्त वापरावं लागतं.
हा.
याच्यात तसं नाही आहे, कमी तेलातून भाज्या छान होतात.
अच्छा, म्हणजे कर.
तर आधीसाठी एक पाण्याची बॉटल घेतली होती आणि स्टीलमध्ये तर घेताना तर तिथे शॉपवाले स्टीलमध्ये आहे म्हणत होते आणि मलाही वाटली होती की स्टीलची असेल, पण तिला आतून गंज लागतो आहे अक्षरशः. आणि हल्लीच्या मुलांना तर काय प्रश्न पडतील याचा काही नेम नाही, बऱ्याचदा आपल्यालाही बऱ्याच प्रश्नांची उत्तरं माहिती नसतात.
आधी आंब्याची पानं आणून देतो का खालून? आधी काय
कोल्ड कॉफी करून देशील? कोल्ड कॉफी करून देशील?
नाही, कोल्ड कॉफी मॅगी करून देते हवं तर सांग.
आणि आज टिफिनमध्ये आधीला चटणी पोळी दिलं होतं. घरी असले की त्याला खूप आवडतं ते. खारी पोळी बनवते मी आणि तीळची चटणी, पण ते टिफिनमध्ये मला वाटतं ते जास्त वेळ झाल्यामुळे ते त्याला आवडलं नाही ते, तर तो तसंच त्याने टिफिन घरी आणला होता. आणि घरी आल्यावर मग तर काय उद्योगच असतात, हे करू का ते करू का, फ्राईज कॉफी काही ना काही चाललेलं असतं, पास्ता. तर आणि मला थोडंसं त्याला सर्दीसारखं वाटतं आहे म्हणून मी त्याला कॉफीला नाही म्हणत होते, कोल्ड कॉफीला. आज मला आजच्या दिवशी लागणारा पूजेचा ताट वगैरे देवांची भांडी असं उजळून घेतलं होतं मी. फक्त हे दोघं मंगल कलश आणि जो काही अखंड दिवा आहे माझ्याकडे तर तो तेवढा राहिला होता. तर आज समय लावलेली घरात दिवसभर, म्हणून आज मी ते धुवून घेतला तो दिवा आणि सोबतच मंगल कलशही मी आता परत भरून घेणार आहे. सकाळी मला असं वाटलं की मी मशीन लावलं कपड्यांचं, पण मी फक्त कपडे घालून ठेवले होते त्याच्यात आणि मशीन लावायला मी पूर्णपणे विसरले होते. तर जेव्हा माझ्या लक्षात आलं ते क्लायंट वगैरे गेले पार्लरमधले तेव्हा मी ते लावलं होतं आणि आत्ता कपडे धुवून झालेत माझे फायनली. तर आता त्यांना वाळत घालून घेते मी आणि खूप जास्त लेट झालेलं आहे आज. आता लगेच मला संध्याकाळच्या पूजेचीसुद्धा तयारी करावी लागेल. आता स्वयंपाक वगैरे आधी करून ठेवेल मी आणि नंतर मग पूजेला बसेल. आधी स्कूलमधून आला आणि परत त्याला क्लासला जायचं, त्याचा टाईम झाला तरीसुद्धा माझं म्हणजे जमलंच नव्हतं, फ्री झालेच नव्हते मी सकाळपासून. आणि आत्ता हे जे काही मंगल कलश मी धुवून ठेवले होते तर मी कपडे वाळत घातले तोपर्यंत त्यांना फॅनखाली ठेवलं होतं आणि लागलीच त्यांना मी भरून घेतलं, कारण आज खूप जास्त वेळ नव्हता. नाहीतर इतर वेळी मी त्यांना कधी कधी रात्रभरसुद्धा हवा लागण्यासाठी असू देते, शुक्रवारी भरते, गुरुवारी स्वच्छ करून, पण आज भरून घेतले मी लागलीच. सोबतच अखंड दिवाई मी लावून घेतला, कारण समय तर उद्या सकाळपर्यंत असेलच आणि तोपर्यंत दिवाई मी शांत न ठेवता सुरू करून घेतलेला आहे.
आणि मग त्यानंतर संध्याकाळी लवकरच मी स्वयंपाक बनवून घेतला. साधंच बनवायचं होतं, कांद्याची पात बनवली होती मी जेवणात. आणि संध्याकाळची जी काही आपली नित्यपूजा असते, देवांना दिवे वगैरे लावणं, तर आधी ते करून घेते, कारण आत्ता काही पाट मांडायची घाई नाही आहे मला, कारण मी सकाळी मांडून घेतलेला आहे. प्रसादासाठी खीरसुद्धा मी आधीच बनवून ठेवलेली, म्हणजे आधी स्वयंपाक केला, त्यानंतर मग हातपाय धुतले, फ्रेश झाले आणि मग प्रसादासाठी खीर बनवली. आणि आत्ता मग इथे देवपूजा करून घेते. आणि असं काही घरात पूजा, उपवास वगैरे काही कार्य असेल तर किती जरी आपण दमलेलो असलो तरीसुद्धा अजिबात थकवा जाणवत नाही. तर तसंच मला वाटत होतं, खूप फ्रेश आणि खूप प्रसन्न मला आज दिवसभर वाटत होतं, एवढी सगळी कामं असूनसुद्धा. तर संध्याकाळची देवपूजा आवरून झाल्यावर मग मी आता पोथी वाचायची होती फक्त आता, कारण मांडणी तर सकाळीच झालेली होती. तर ही अशी काहीशी मांडणी केली होती मी. माझ्याकडे मुखवटा होता, तो मला चढवायचा होता देवीला, पण मला असंच खूप छान वाटलं म्हणून मग मी तसंच ठेवलं, कारण ते मरवट वगैरे भरलेलं खूप छान दिसत होतं. आता थोडं कोरडं झालेलं आहे ते, पण सकाळी जेव्हा मी लावलं तेव्हा खूप भारी वाटत होतं. आणि माझ्याकडे लक्ष्मी मातेचा फोटो नाही आहे घरात, एक कॅलेंडर आहे, पण मग ते देवघरावर ठेवलेलं आहे. तर मी ते खाली न उतरवता ही जी काही लक्ष्मी मातेची मूर्ती आहे लक्ष्मीपूजनासाठी घेतलेली, तर त्याच मूर्तीची मी स्थापना केली होती पूजेत. आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने इथे माझी आता पहिल्या गुरुवारची पूजा संपन्न झालेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या काही सजेशन असतील तर ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.